आज पिंपरी चिंचवडकरांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा महासत्ता महापालिकेची पिंपरी चिंचवडने भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात दिलेली आहे. निश्चितच हा विजय जो आहे, हा विजय हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील सर्व मतदार बंधू भगिनींचा आहे. सर्व कार्यकर्ते जे आमचे बूथ प्रमुखपर्यंतचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा हा विजय आहे. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब असतील, यांनी जे केलेली विकास कामं आहे, या विकास कामावर विश्वास ठेवून जनतेने पुन्हा एकदा आम्हाला ही महासत्ता दिलेली आहे. मी समस्त पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टी आणि प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व नागरिकांचं मनापासून मी आभार मानतो.